नमस्कार. आज आपण एका अशा शक्तीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या प्रत्येकामध्ये आहे, पण अनेकदा दुर्लक्षित राहते. आपल्या अवचेतन मनाची ताकद.
बरोबर.
आणि यासाठी आपण Joseph Murphy यांचं The Power of Your Subconscious Mind हे जे खूप गाजलेलं पुस्तक आहे त्यातल्या विचारांचा आधार घेणार आहोत. खूप जुनं पुस्तक आहे, पण आजही तितकंच प्रभावी वाटतं, नाही का?
अगदी खरंय. आणि मर्फी यांची मांडणी खूपच सरळ आहे. ते म्हणतात, आपलं मन कसं आहे तर दोन मुख्य भाग आहेत. एक चेतन मन म्हणजे कॉन्शियस माइंड, जे आपण जागेपणी वापरतो, विचार करतो, विश्लेषण करतो, निर्णय घेतो, ते सगळं. आणि दुसरा जो खूप खोलवर आहे आणि प्रचंड शक्तिशाली, तो म्हणजे अवचेतन मन, SubconsciousMind.
अच्छा.
हे आहे आपल्या भावनांचं, आपल्या सवयींचं, आपल्या श्रद्धांचं आणि नकळत आपण ज्या कल्पना स्वीकारल्या आहेत आयुष्यभर त्यांचं घर आहे हे.
आणि मर्फींचा जो मुख्य दावा आहे तो खरंच थक्क करणार आहे की आपल्या आयुष्यात जे काही घडतं, यश, अपयश, आरोग्य, अगदी नातेसंबंध सुद्धा, या सगळ्यावर या अवचेतन मनातल्या, काय म्हणतात त्याला, प्रोग्रॅमिंगचा खूप मोठा प्रभाव असतो.
म्हणजे एक प्रकारे आपणच आपल्या वास्तवाचे शिल्पकार असतो असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. तर आजच्या चर्चेत हे अवचेतन मन नक्की कसं काम करतं आणि आपण जाणीवपूर्वक सकारात्मक विचारांनी त्याला कसं वळवू शकतो हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
ही कल्पनाच मुळात खूप खूप वेगळी आहे, नाही का, की आपल्या जीवनाची सूत्र बाहेर नसून आपल्या आतल्या विचारांमध्ये आहेत.
बरोबर.
चला मग बघूया हे कसं होतं. मर्फींनी अवचेतन मनाची कार्यपद्धती समजवायला एक खूप सुंदर रूपक वापरलंय, सुपीक जमिनीचं.
हो, ती जमिनीची उपमा मला आठवतीये, खूप चपखल वाटतीये. म्हणजे जसं जमिनीला काही फरक पडत नाही की आपण कोणतं बी पेरतोय, ती फक्त ते उगवते, तसंच काहीसं एक आहे.
अगदी तसंच. अवचेतन मन कसं आहे तर एका सुपीक पण पूर्णपणे तटस्थ जमिनीसारखं. तुम्ही त्यात सकारात्मक विचारांची बी पेरली तर सकारात्मक परिणाम उगवतील.
आणि नकारात्मक पेरली तर?
तर नकारात्मक वास्तव तयार होईल. महत्वाचा मुद्दा काय आहे की अवचेतन मन स्वतःहून तर्क नाही करत, लॉजिक नाही लावत. ते फक्त तुम्ही दिलेले विचार, भावना, सूचना ते स्वीकारतं आणि त्यावर विश्वास ठेवतं.
अच्छा, म्हणजे ते हे खरं आहे की खोटं असा प्रश्न नाही विचारत.
अजिबात नाही. म्हणून जर कोणी सतत स्वतःला सांगत असेल, माझ्याकडून हे होणार नाही किंवा जग खूप वाईट आहे, तर अवचेतन मन ते हेच सत्य मानून कामाला लागतं.
बापरे, म्हणजे ते तशी परिस्थिती निर्माण करतं जिथे हे विचार खरे वाटायला लागतील?
बरोबर.
आणि इथेच इथेच खरी शक्ती दडलेली आहे. कारण जर आपण जाणीवपूर्वक सकारात्मक विचारांची निवड केली, जसं की मी सक्षम आहे, माझं आरोग्य उत्तम आहे किंवा चांगल्या संधी माझ्याकडे येत आहेत.
म्हणजे जसं की?
आणि हे विचार फक्त वरवरचे नाहीत, तर खोल विश्वासाने, भावनेने केले तर अवचेतन मन त्यांनाही तितक्याच सहजतेने स्वीकारतं. आणि मग ते तुमच्या वागण्यात, तुमच्या दृष्टिकोनात, तुमच्या निर्णयांमध्ये, अगदी तुमच्या शारीरिक प्रक्रियेत सुद्धा बदल घडवायला सुरुवात करतं. हळूहळू हे विचार वास्तवात यायला लागतात. हे फक्त इच्छा करणं नाहीये, तर अवचेतन मनाला एक नवीन दिशा देणं आहे.
याचाच अर्थ आपले विचार आणि शब्द हे एका प्रार्थनेसारखेच आहेत असं मर्फी म्हणतात. पण आपण प्रार्थना म्हणजे काहीतरी वेगळं समजतो, विशिष्ट वेळी विशिष्ट पद्धतीने केलेली गोष्ट.
मर्फी प्रार्थनेकडे जरा व्यापक दृष्टीने बघतात. त्यांच्या मते तुम्ही दिवसभरात जे काही विचार करता, जे बोलता, ज्या भावना अनुभवता, ती सगळी एक प्रकारची प्रार्थनाच आहे जी तुमच्या अवचेतन मनापर्यंत पोहोचते आहे. म्हणूनच ते सकारात्मक विधानांवर म्हणजे ॲफर्मेशन्सवर भर देतात. ही विधानं म्हणजे काय आहे, तर अवचेतन मनाला जाणीवपूर्वक दिलेले सकारात्मक संदेश.
ही सकारात्मक विधानं नक्की कशी असावीत? काही उदाहरणं देता येतील का? कारण अनेकदा हे अवघड वाटू शकतं, खास करून जेव्हा परिस्थिती नकारात्मक असते.
नक्कीच. विधानं शक्यतो साधी, सरळ आणि वर्तमान काळात असावीत. जणू काही ती गोष्ट आधीच घडलेली आहे.
अच्छा, म्हणजे भविष्यकाळात नाही.
नाही, वर्तमान काळात. उदाहरणार्थ, मी शांत आणि संतुलित आहे. आरोग्यासाठी म्हणायचं तर माझं शरीर निरोगी आणि पूर्णपणे कार्यक्षम आहे. यशासाठी मी माझ्या कामात यशस्वी आणि समाधानी आहे.
आणि पैशाबद्दल?
अगदी तसंच, माझ्या जीवनात सुख आणि समृद्धी सहजतेने प्रवाहित होत आहे. महत्त्वाचं काय आहे, तर ही विधानं फक्त यांत्रिकपणे म्हणायची नाहीयेत, तर ती म्हणताना तशी भावना, ती फीलिंग अनुभवण्याचा प्रयत्न करायचा.
आणि या विधानांची पुनरावृत्ती ती किती महत्वाची आहे? कारण एकदा म्हणून लगेच बदल नाही ना घडणार.
पुनरावृत्ती अत्यंत आवश्यक आहे, खूप महत्वाची. कारण अवचेतन मनात खोलवर रुजलेले जुने नकारात्मक विचार किंवा विश्वास ते बदलायला वेळ लागतो. जसं बघा, जमिनीवर सतत चालल्याने पायवाट तयार होते, तसंच सकारात्मक विधानांची सातत्यपूर्ण पुनरावृत्ती ती अवचेतन मनात एक नवीन सकारात्मक विचारांची वाट तयार करते.
हळूहळू ती पक्की होते.
अगदी. हळूहळू हे नवीन विचार अधिक नैसर्गिक वाटू लागतात आणि मग अवचेतन मन त्यानुसार काम करायला सुरुवात करतं. हे एका रात्रीत होणारं काम नाहीये, त्यासाठी सातत्य आणि संयम दोन्ही लागतं.
या सगळ्या प्रक्रियेत विश्वास किंवा श्रद्धा याचं स्थान काय आहे? मर्फी म्हणतात, तुमचा विश्वास म्हणजेच तुमचं भविष्य. हे खूपच मोठं विधान आहे. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हे मर्फींच्या शिकवणीचं केंद्र आहे असं म्हणायला हरकत नाही.
विश्वास म्हणजे केवळ आशा नाही, तर एक खोल आंतरिक खात्री की आपण जे विचार करत आहोत ते शक्य आहे आणि ते घडणार आहे.
म्हणजे नुसतं वाटणं नाही, तर खात्री असणं.
बरोबर. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवर पूर्ण विश्वास ठेवतो, तेव्हा आपले विचार अधिक तीव्रतेने आणि स्पष्टपणे अवचेतन मनापर्यंत पोहोचतात, कारण अवचेतन मन तर्कापेक्षा भावनेला आणि श्रद्धेला जास्त प्रतिसाद देतं.
पण मग भीती, शंका यांचं काय? हे विचार तर सतत मनात येतातच की. ते या प्रक्रियेत अडथळा आणतात का?
नक्की जाणतात. भीती आणि शंका हे सकारात्मक विचारांचे मोठे शत्रू आहेत. ते तुमच्या सकारात्मक संदेशांची शक्ती कमी करतात किंवा त्यांना अवचेतन मनापर्यंत पोहोचण्यापासून रोखू शकतात.
म्हणजे एका बाजूला प्रयत्न करायचे आणि दुसऱ्या बाजूला शंका घ्यायची, असं होतं?
अगदी. जणू तुम्ही एका बाजूला बी पेरताय आणि दुसऱ्या बाजूने शंका घेऊन ते उपटून काढताय. म्हणूनच मर्फी म्हणतात की सकारात्मक विचारांसोबत विश्वास जोडणं गरजेचं आहे. जेव्हा शंका येईल तेव्हा जाणीवपूर्वक तिला बाजूला सारून पुन्हा सकारात्मक विचारावर लक्ष केंद्रित करायला हवं. आणि इथली श्रद्धा म्हणजे केवळ धार्मिक अर्थाने नाही आहे, ती स्वतःच्या विचारांच्या शक्तीवरची श्रद्धा असू शकते, निसर्गाच्या नियमांवरची असू शकते किंवा आपल्यापेक्षा मोठ्या शक्तीवरची असू शकते. ही श्रद्धा आपल्या विचारांना एक प्रकारचं बळ देते.
अच्छा.
त्यामुळे ते अवचेतन मनावर अधिक प्रभावीपणे काम करू शकतात.
हे झालं मानसिक आणि भावनिक पातळीवर. पण मर्फी तर आरोग्य आणि शारीरिक बरे होण्याबद्दलही बोलतात. म्हणजे विचारांचा आणि शरीराचा इतका थेट संबंध कसा असू शकतो?
मर्फींच्या काळात ही कल्पना खरंच क्रांतिकारी होती. पण आता आधुनिक वैद्यशास्त्रसुद्धा मन आणि शरीर यांच्यातलं घट्ट नातं मान्य करतं.
हो, सायकोन्युरो इम्युनॉलॉजी सारखी क्षेत्र आहेत आता.
अगदी. ती याच संबंधाचा अभ्यास करतात. मर्फी अगदी ठामपणे सांगतात की आपलं शरीर हे बऱ्याच अंशी आपल्या विचारांचं आणि भावनांचं एक प्रकारे बाह्य रूप आहे. सततची चिंता, भीती, राग यांसारख्या नकारात्मक भावना शारीरिक आजारांना निमंत्रण देऊ शकतात.
म्हणजे केवळ सकारात्मक विचार करून आणि स्वतःला निरोगी कल्पून शारीरिक आजार बरे होऊ शकतात, असं त्यांचं म्हणणं आहे का? हे थोडं अविश्वसनीय वाटू शकतं काही जणांना.
मर्फी हे वैद्यकीय उपचारांना पर्याय म्हणून सांगत नाहीयेत, हे महत्वाचं आहे, तर एक पूरक शक्ती म्हणून सांगतात.
ओके, म्हणजे डॉक्टरांकडे जायचंच नाही असं नाही.
अजिबात नाही. ते अनेक उदाहरणं देतात जिथे लोकांनी केवळ सकारात्मक दृष्टिकोन, ठाम विश्वास आणि मानसिक चित्रणाच्या म्हणजे व्हिज्युअलायझेशनच्या माध्यमातून आरोग्यात सुधारणा अनुभवली. यामागची कल्पना काय आहे, तर अवचेतन मन शरीराच्या सर्व अनिच्छिक कार्यांवर नियंत्रण ठेवतं.
जसं की श्वासोच्छ्वास, पचन.
बरोबर.
पचन, पेशींची दुरुस्ती, हे सगळं जेव्हा आपण त्याला सातत्याने निरोगीपणाचे, सुदृढतेचे आणि परिपूर्णतेचे संदेश देतो, तेव्हा ते शरीराच्या नैसर्गिक उपचार क्षमतेला, नॅचरल हिलिंग मेकॅनिझमला चालना देऊ शकतं.
अच्छा.
म्हणून ते वाक्य महत्वाचं आहे, तुमचं शरीर तुमच्या विचारांचं प्रतिबिंब आहे.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. याच धर्तीवर यश आणि आर्थिक संपन्नतेबद्दल मर्फी काय सांगतात? म्हणजे पैशाबद्दलचे आपले विचार आणि आपली आर्थिक परिस्थिती यांचाही संबंध आहे का?
निश्चितच आहे. जसा आरोग्याचा संबंध विचारांशी आहे, तसाच संपन्नतेचाही आहे. अनेक लोकांच्या मनात नकळतपणे पैशाबद्दल नकारात्मक धारणा असतात.
कशा प्रकारच्या?
जसं की पैसा मिळवणं खूप कठीण आहे, किंवा श्रीमंत लोक लोभी असतात, किंवा अगदी माझ्या नशिबात जास्त पैसा नाही. मर्फींच्या मते असे विचार जर अवचेतन मनात खोलवर रुजले असतील, तर ते नकळतपणे आपल्याला आर्थिक संधींपासून दूर ठेवतात किंवा त्या संधी ओळखू देत नाहीत.
म्हणजे आपणच आपल्या आर्थिक प्रगतीच्या आड येत असतो, आपल्या नकळत.
बऱ्याच वेळा हे शक्य आहे. जर अवचेतन मनाला वाटत असेल की पैसा दुर्मिळ आहे किंवा तो वाईट आहे, तर ते तुम्हाला अशा कृती करण्यापासून परावृत्त करेल ज्यामुळे पैसा येईल. याउलट जर पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला, म्हणजे कसं, तर पैसा हे एक उपयुक्त साधन आहे ज्यामुळे मी स्वतःचं आणि इतरांचं जीवन चांगलं करू शकतो, किंवा माझ्याकडे पैसा सहजतेने आणि योग्य मार्गाने येतो, असा सकारात्मक आणि मोकळा दृष्टिकोन ठेवला, तर अवचेतन मन संपन्नतेसाठी अधिक ग्रहणशील होतं. अर्थात याचा अर्थ असा नाही की फक्त विचार करून बँक खात्यात पैसे येतील, तेवढं सोपं नाहीये.
हो, नाही तर सगळेच श्रीमंत झाले असते.
बरोबर. पण विचारांतील बदल तुमच्या कृतींवर, तुमच्या निर्णयांवर आणि संधी ओळखण्याच्या क्षमतेवर परिणाम करतो. तुम्ही अधिक आत्मविश्वासाने पावलं उचलता, योग्य वेळी योग्य निर्णय घेता आणि नकळतपणे अशा मार्गांवर चालता जे तुम्हाला आर्थिक समृद्धीकडे नेतात.
हे सगळं अवचेतन मनाच्या बदललेल्या प्रोग्रॅमिंगमुळे घडतं.
अगदी.
मर्फी एका विशिष्ट वेळेवर खूप भर देतात, झोपण्यापूर्वीची वेळ. अवचेतन मनावर प्रभाव टाकण्यासाठी ही वेळ इतकी महत्वाची का मानली जाते?
हो, झोपायच्या आधीची वेळ, विशेषतः शेवटची 5-10 मिनिटं, मर्फींच्या मते खूप महत्वाची आहेत. याचं कारण काय? तर जेव्हा आपण हळूहळू झोपेच्या दिशेने जातो, तेव्हा आपलं तार्किक, चिकित्सक चेतन मन शांत होऊ लागतं.
म्हणजे दिवसाची धावपळ, चिंता कमी झालेल्या असतात.
बरोबर. त्यामुळे विचारांना चेतन मनाचा अडथळा कमी होतो आणि ते थेट अवचेतन मनापर्यंत पोहोचण्याची शक्यता वाढते.
म्हणजे दिवसा केलेल्या विचारांपेक्षा यावेळी केलेले विचार किंवा सूचना जास्त प्रभावी ठरू शकतात.
अगदी तसंच म्हणता येईल. यावेळी अवचेतन मन कसं असतं, स्पंजसारखं. ते सूचना सहजपणे शोषून घेतं. म्हणूनच मर्फी सल्ला देतात की झोपण्यापूर्वी दिवसातल्या नकारात्मक घटना किंवा चिंता उगाळत बसण्याऐवजी कृतज्ञता व्यक्त करावी, आपल्या ध्येयपूर्तीची कल्पना करावी, व्हिज्युअलायझेशन, किंवा सकारात्मक विधानं शांतपणे म्हणावीत.
काय करावं?
उदाहरणार्थ, जर आर्थिक संपन्नता हवी असेल तर ती मिळाल्याचा आनंद आणि सुरक्षितेची भावना ती अनुभवण्याचा प्रयत्न करावा. या वेळेत पेरलेले विचार रात्रभर अवचेतन मनात घोळत राहतात आणि खोलवर रुजण्याची शक्यता वाढते.
हा खरं तर खूप सोपा पण अत्यंत प्रभावी मार्ग आहे आपल्या अवचेतन मनाला सकारात्मक दिशेने वळवण्याचा.
हो.
यासाठी काही वेगळं तंत्र लागत नाही, फक्त शेवटचे काही क्षण जाणीवपूर्वक वापरायचेत.
अगदी.
हे सगळं ऐकल्यावर नक्कीच अनेकांना हे करून पाहावंसं वाटेल. पण रोजच्या धावपळीत याचा सराव नेमका कसा करावा? तुम्ही काही सोप्या, कृतीत आणता येण्यासारख्या गोष्टी सांगू शकाल का?
नक्कीच. काही गोष्टी नियमितपणे करता येतील. एक, सकाळ आणि रात्रीचा सराव. सकाळी उठल्यावर लगेच आणि रात्री झोपण्यापूर्वी काही मिनिटं शांत बसा. तुम्हाला हवी असलेली परिस्थिती किंवा गुण दर्शवणारी सकारात्मक विधानं शांतपणे भावनेनं म्हणा किंवा लिहा.
अफर्मेशन्स. ओके. दुसरं?
दुसरं म्हणजे मानसिक चित्रण, व्हिज्युअलायझेशन. दिवसातून एकदा तरी शांत वेळी तुम्हाला जे बनायचं आहे किंवा मिळवायचं आहे ते तुम्हाला मिळालं आहे अशी स्पष्ट कल्पना करा. त्यात रंग भरा, आवाज, भावना, सगळं. जणू काही ते आत्ताच घडत आहे असं अनुभवा.
तिसरं?
नकारात्मक विचारांना आव्हान द्या. जेव्हा मनात शंका किंवा नकारात्मक विचार येईल, उदाहरण, हे अशक्य आहे, तेव्हा त्याला लगेच ओळखून थांबवा आणि जाणीवपूर्वक त्याच्या जागी सकारात्मक विचार ठेवा. उदाहरण, हे शक्य आहे आणि मार्ग नक्की निघेल. सुरुवातीला हे जाणीवपूर्वक करावं लागेल.
बरोबर, सवय होईपर्यंत.
चौथं, कृतज्ञता डायरी. रोज रात्री झोपण्यापूर्वी अशा 3 गोष्टी लिहा किंवा आठवा ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात. यामुळे काय होतं तर सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित होतं.
आणि पाचवं?
पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं, संयम आणि सातत्य. बदल एका दिवसात घडत नाहीत. अवचेतन मनाला पुन्हा प्रोग्रॅम करायला वेळ लागतो, सातत्य लागतं. त्यामुळे लगेच परिणाम दिसले नाहीत तरी प्रयत्न सोडू नका.
या सातत्यपूर्ण सरावाने नक्की काय साधता येईल? हे बदल किती खोलवरचे असू शकतात?
जेव्हा आपण या उपायांचा सातत्याने सराव करतो तेव्हा आपण हळूहळू आपल्या अवचेतन मनातील जुन्या मर्यादित करणाऱ्या धारणा पुसून टाकतो आणि त्यांच्या जागी नवीन, सशक्त आणि सकारात्मक धारणा स्थापित करतो. हे बदल फक्त वरवरचे नसतात.
म्हणजे ते खोलवर जातात.
हो, ते तुमच्या मूळ स्वभावात, तुमच्या सवयींमध्ये, तुमच्या प्रतिक्रिया देण्याच्या पद्धतीत आणि पर्यायाने तुमच्या संपूर्ण जीवनात खोलवर उतरतात. कारण तुम्ही समस्येच्या मुळाशी काम करत असता, म्हणजे तुमच्या आंतरिक विश्वासांवर आणि विचारांवर. हे दीर्घकाळ टिकणारे बदल घडू शकतात.
म्हणजे परत एकदा त्याच मूळ विचाराकडे आपण येतो. मर्फी म्हणतात, तुमचं बाह्य जग हे तुमच्या आंतरिक जगाचं प्रतिबिंब आहे.
आणि दुसरा महत्त्वाचा विचार, तुम्ही जे विचार सातत्याने करता त्याचं बी तुमच्या अवचेतन मनात पेरलं जातं आणि कालांतराने ते फळ देतं. मग ते चांगलं असो वा वाईट.
ही दोन वाक्य खऱ्या अर्थाने या सगळ्या शिकवणीचा गाभा आहेत.
थोडक्यात सांगायचं तर Joseph Murphy आपल्याला आठवण करून देतात की आपल्या आत एक प्रचंड शक्ती आहे. जर आपण या अवचेतन मनाच्या शक्तीला ओळखलं, समजून घेतलं आणि तिचा योग्य वापर करायला शिकलो, तर आपण आपल्या जीवनात आरोग्य, यश, संपत्ती, समाधान आणि शांतता आणू शकतो. ही किल्ली आपल्याच हातात आहे.
अगदी बरोबर. ही शक्ती कुठे बाहेर शोधायची गरज नाहीये. ती आपल्या प्रत्येकात उपजतच आहे. गरज आहे ती फक्त तिला जागृत करण्याची, तिला योग्य दिशा देण्याची आणि तिच्यावर विश्वास ठेवण्याची.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते. आज आपल्या आयुष्यात जी काही परिस्थिती आहे, चांगली किंवा कदाचित आव्हानात्मक, त्यात आपल्या अवचेतन मनात नकळत रुजलेल्या कोणत्या विचारांचा, कोणत्या धारणांचा वाटा असेल?
आणि भविष्यात आपल्याला जे हवं आहे त्यासाठी आजपासून आपण आपल्या मनाच्या या सुपीक जमिनीत कोणती नवी बीजं पेरायला सुरुवात केली पाहिजे?
यावर विचार करायला नक्कीच हवा.